राजुरी गावामध्ये शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संकल्प बहुउद्देशीय युवा संस्था उम्मत की खिदमत फाउंडेशन पुणे यांच्या वतीनं मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशन नारायणगाव यांच्यामार्फत शालेय विद्यार्थी, शिक्षक, पालक व नागरिक यांची मोफत नेत्र तपासणी, त्याचबरोबर मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर राजुरी गावामध्ये असणाऱ्या विद्या विकास मंदिर शाळेमध्ये संपन्न झालं. या निमित्तानं या कार्यक्रमात आलेले सर्व पदाधिकारी व शिक्षक यांचा कार्यक्रमामध्ये सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त आलेले doctor Pandurang Tomke, doctor Ravindra Kanade, doctor Bhagyashree Nagapurkar, doctor Namdev Pawar यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुधीर भागवत यांनी केलं. या कार्यक्रमानिमित्त अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन गुलाम नबी शेख व त्यांच्या संस्थेतील मित्रपरिवार व मान्यवर यांच्या उपस्थितीत संपन्न झालंय. या कार्यक्रमानिमित्त दीपक शेठ आवटे, एम डी घंगाळे, माऊली शेळके, शाकीर चौघुले, जी के आवटी, सरपंच प्रियाताई हाडवळे, हेमलता शिंदे, हसीना जमादार, इम्रान पटेल, कलीम पटेल, जब्बार पटेल, मुजमिल पठाण, अब्दुल गनी पटेल, जब्बार इनामदार, सिराज चौघुले, नझीर जमादार, खालिद पटेल, वसीम पटेल, जिलानी पटेल, आसिफ चौघुले, आदित्य पटेल, आदिल पटेल, आरिफ पटेल, डॉक्टर पंजाबराव कथे, डॉक्टर संदीप काकडे, डॉक्टर शिंदे व गावातील सर्व नागरिकांनी उपस्थिती नोंदवली. हे शिबिर राजुरी गावामध्ये असणाऱ्या विद्याविकास मंदिर शाळेमध्ये पार पडले. यानिमित्त जी के Awati sir, Pawar sir, Gopale sir, Sahane sir यांनी सुद्धा शालेय विद्यार्थी यांची नेत्र तपासणी करण्यासाठी विशेष सहकार्य केलं. या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शन व नियोजन संकल्प बहुउद्देशीय युवा संस्थाचे मुख्य प्रवर्तक गुलाम नबी शेख यांनी केलं. यानिमित्त शिबिरात अनेक शिक्षक, पालक वर्ग, विद्यार्थी वर्गाने बहुसंख्येनं नेत्र तपासणी केली.
आज आपल्या विद्याविकास मंदिर या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची नेत्रचिकित्सा करण्यासाठी ज्यांच्यामार्फत हा कॅम्प राबवला जातो आहे तो संकल्प बहुउद्देशीय युवा संस्था आणि खुदा की खिदमत फाउंडेशन पुणे, त्याचप्रमाणे मनोहर ठुसे मेडिकल फाउंडेशन यांच्या वतीने हा कॅम्प घेतला जातो आहे. यामध्ये तब्बल दोनशे तेरा मुलांची नावं आलेली आहेत की ज्यांना डोळ्यांच्या बाबतचे आजार आहेत किंवा त्रास आहे आणि त्यासाठी हा कॅम्प सध्या चालू आहे. परिसरामध्ये आपण पाहतोय विद्यार्थ्यांनी गर्दी केलेली आहे. अ, शाळेच्याच वेळेमध्ये हा कॅम्प घेतला जातो आहे. एकीकडं टीचिंग जे आहे ते चालू आहे आणि दुसरीकडं गरज असलेले तेवढेच विद्यार्थी आपण इथं बोलावतोय. खरं तर अलीकडच्या काळामध्ये डोळ्यांच्या आजाराचे अनेक प्रॉब्लेम येत आहेत. मग त्यामध्ये डोळे चुरचुरणे, डोळ्यातून पाणी येणे किंवा अंधाऱ्या येणे ही डोळ्यांच्या गंभीर आजाराची पूर्वलक्षणं असतात. ती अलीकडच्या काळामध्ये मुलांमध्ये लवकर जाणवतात. मग त्यामध्ये टी व्ही पाहणं असेल किंवा जास्त काळ मोबाईल पाहणं असेल, सकस प्रकारचा आहार मुलं घेत नाहीत, त्यामधून हे सगळं घडत असेल, डोळ्यांची स्वच्छता राखली जात नाही, तर यावर पालकांनी देखील लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु विद्यालयाच्या मार्फत आपण दरवर्षी अशा प्रकारचा कॅम्प घेत असतो आणि वेळेमध्ये डोळ्यांच्या आजारावरती इलाज व्हावा हा त्या पाठीमागं उद्देश आहे. पुन्हा एकदा ज्यांच्या माध्यमातून हा कॅम्प राबवला जातोय त्या सर्व संस्थांचं विद्यालयाच्या तर्फे मनापासून हार्दिक.
संकल्प बहुउद्देशीय युवा संस्था व उम्मत की खिदमत फाउंडेशन तसेच डॉक्टर मनोहर डोळे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे हे विद्यार्थी आणि राजुरी परि व तसंच परिसरातील ग्रामस्थांचा जो आहे नागरिकांचा इथे नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. संकल्पच्या वतीने हे जे आरोग्य शिबिर आहे ते junnar तालुक्यामध्ये विविध ठिकाणी नियमितरित्या आपण आयोजित करतो आणि या उपक्रमाचा जो आहे वयोवृद्ध नागरिक असो, विद्यार्थी असो, सर्व वर्ग वर्गातल्या नागरिकांना याचा लाभ होतो. या व्यतिरिक्त संकल्पच्या वतीने इतर अनेक उपक्रम junnar तालुक्यामध्ये सुरू असतात आणि त्या उपक्रमांचा लाभ सर्वजण घेत असतात. या उपक्रमासाठी विद्याविकास मंदिर तसेच विशेष करून मी जी के आवटी सर आणि भागवत सरांचा उल्लेख करेल की यांच्या अमूल्य सहकार्यामुळे आपल्याला हे कॅम्प जे आहे इथे आयोजित करण्यात आपण यशस्वी झालो. आपण बघता इथे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी पण आहेत आणि नागरिक पण इथे उपस्थित आहेत आणि त्या नेत्र तपासणी जे आहे ते इथे सुरू आहे. या तपासणीमध्ये जे मोतीबिंदूचे आजार असलेले जे रुग्ण आढळून येतील त्यांचं मोफत जे आहे शस्त्रक्रिया करण्यात येईल आणि हे शस्त्रक्रिया डॉक्टर मनोहर डोळे फाउंडेशन यांच्या नारायणगाव येथील हॉस्पिटलमध्ये हे केलं जाणार आहे. आणि आत्तापर्यंत जे आहे संकल्पच्या वतीने जे काही जेवढे आपण नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित केलेले आहेत तो मला वाटतं गेल्या अकरा बारा वर्षामध्ये जवळजवळ सहाशेच्या वरती रुग्णांना जे आहे आपण नेत्र मोतीबिंदू शिबिराचा लाभ दिलेला आहे आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केलेली आहे. आणि याच पद्धतीने यापुढेही संकल्प आणि उम्मतच्या वतीने विविध लोकोपयोगी उपक्रम जे आहे आम्ही नियमितपणे राबवणार आणि या सर्व उपक्रमांचा junnar तालुक्यातील व परिसरातील इतर खेड, आंबेगाव, पारनेर आणि शिरूर तालुक्यातील नागरिकांना याचा लाभ होईल याची मला खात्री वाटते.
aawajbhartiसाठी प्रतिनिधी अली अहमद चौघुले, राजुरी.